सर्व अंगणवाडी सेविकाताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आहे प्रधानमंत्री मातृवंदना योजनेचे जे ॲप आहे त्याच्यामध्ये नवीन जे अपडेट आले आहे एक पॉईंट सत्त्याण्णव, त्यानुसार याच्यामध्ये काही बदल करण्यात आले आहेत. तसेच ज्या ताईंनी मला कमेंट्समध्ये काही प्रश्न विचारले होते त्या सर्व प्रश्नांचे उत्तरं मी देण्याचा प्रयत्न करणार आहे या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर प्रधानमंत्री मातृवंदनेचं जे आपलं ॲप आहे त्याच्यामध्ये एक पॉईंट सत्त्याण्णवनुसार एक महत्त्वाचा बदल करण्यात आला आहे. तो म्हणजे पोषण ज्या आपल्या बेनिफिशरी ज्या की पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवलेल्या नाही आहेत तरीही एक पॉईंट शहाण्णवनुसार पहा अगोदर फेसचं ऑथेंटिकेशन केल्याशिवाय फॉर्म सबमिट होत नव्हता, परंतु पाठीमागच्या अपडेटनुसार आता आपलं फेस ऑथेंटिकेशन न करता देखील फॉर्म सबमिट होत आहे. तर असा जो फॉर्म सबमिट होत आहे त्याच्यासाठी याच्यामध्ये दोन पर्याय, सुरुवातीपासून एक पर्याय उपलब्ध आहे, ते म्हणजे फेस ऑथेंटिकेशन पोषण ट्रॅकरमध्ये नोंदणी केलेल्या लाभार्थ्यांसाठी आणि एक पॉईंट सत्त्याण्णवनुसार जो पर्याय देण्यात आला आहे त्या पर्यायाचा वापर करून आपण ज्या आपल्या लाभार्थी पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवलेले नाहीत त्यांचं देखील फेस ऑथेंटिकेशन करू शकतो. परंतु आता सध्या मी व्हिडिओ हा वेबसाईटवरून रेकॉर्ड करत आहे, परंतु तो जो ऑप्शन आहे तो वेबसाईटवरती उपलब्ध नाही आहे. परंतु तुम्ही जेव्हा ॲपमधून लॉग इन करता त्यामध्ये पहा डेटा एंट्रीच्या खाली वरून तीन नंबरला एक पर्याय देण्यात आला आहे हिरव्या कलरमध्ये, त्याच्यामध्ये face authentication of pre registered beneficiary whose F R S form P T not done, म्हणजे पी टी म्हणजे पोषण ट्रॅकरचा शॉर्ट फॉर्म तिथं वापरण्यात आला आहे. म्हणजे ज्या ज्या लाभार्थ्यांचं पोषण ट्रॅकरमधून फेस ऑथेंटिकेशन झालेलं नाही आहे अशा लाभार्थ्याची यादी तुम्हाला जर तुमच्याकडे एखाद्या लाभार्थ्याचा फॉर्म अशा सबमिट झाला तर त्या लाभार्थ्याचं तुम्ही फेस ऑथेंटिकेशन त्या पर्यायामधून करू शकता. परंतु आता सध्या मी वेबसाईटमधून लॉग इन केल्यामुळे मी तुम्हाला तो पर्याय दाखवू शकत नाही, परंतु तुम्ही ॲपमधून लॉग इन करा. वरून तीन नंबरचा जो ऑप्शन आहे तो हिरव्या कलरमध्ये आहे, तो पर्यायावरून तुम्ही ज्या तुमच्या महिला तुम्ही फॉर्म भरत आहात, भरलेला आहे त्या लाभार्थ्याचा, परंतु पोषण ट्रॅकरला नोंदवलेलं नाही, त्यांचं ऑथेंटिकेशन करून घेऊ शकता. आता चला मी तुम्हाला ज्या काही कमेंट्समध्ये मला प्रश्न विचारले होते त्या सर्व प्रश्नांची मी तुम्हाला उत्तरे देण्याचा प्रयत्न करते. तर एका ताईंचा मला प्रश्न आला होता की त्या ताईंनी फेस, आताच मी एक्सप्लेन केलं तरीही मी त्यांना उत्तर देते की त्या ताईंचा फॉर्म हा सबमिट झाला आहे परंतु फेसचं ऑथेंटिकेशन न करता सबमिट झाला आहे. तर पहा इथं जो पर्याय आहे या पर्यायावरून ताई तुम्ही तुमचे जो लाभार्थी आहे तो पोषण ट्रॅकरमध्ये नोंदवला असेल तर इथून या पर्यायावरती गेल्यानंतर तुम्हाला त्या तुमच्या लाभार्थ्याचं नाव तिथं दिसेल आणि तिथं खाली तुम्हाला ऑथेंटिकेशन हा पर्याय उपलब्ध होईल, तिथून तुम्ही त्या लाभार्थ्याचं फेस ऑथेंटिकेशन करू शकता. आणि जर तो तुमचा लाभार्थी पोषण ट्रॅकरमध्ये भरलेला नसेल तर मी सांगितलं आता त्याप्रमाणे नवीन आपल्याला पर्याय उपलब्ध करून दिला देण्यात आला आहे पोषण ट्रॅकरनुसार ज्या लाभार्थ्याचं फेस ऑथेंटिकेशन झालेलं नाही आहे त्या पर्यायावरती जाऊन तुम्ही त्या तुमच्या लाभार्थ्याचं फेस ऑथेंटिकेशन करू शकता. दुसऱ्या एका ताईंचा मला प्रश्न आला होता की त्यांनी फॉर्म तर भरला आहे परंतु त्यांचा मोबाईल नंबर चुकलेला आहे आणि आपल्या ॲपमध्ये असा एडिट करण्याचा कोणता पर्याय उपलब्ध आहे का? तर ताई, आपल्या ॲपमध्ये असा कोणताही पर्याय उपलब्ध नाही आहे. आपण मोबाईल नंबरच नाही तर कोणतीही गोष्ट आपण एडिट करू शकत नाही एकदा फॉर्म सबमिट झाल्यानंतर. परंतु आपल्या ज्या पर्यवेक्षिका मॅडम आहेत त्यांच्याकडे त्यांच्या डॅशबोर्डला तो पर्याय उपलब्ध आहे. तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि तुमच्या ज्या काही चुका झाल्या आहेत त्या त्यांच्याकडून एडिट करून दुरुस्त करू शकता. आणि जर तुमचा फॉर्म रिजेक्ट झाला तर मात्र तुम्ही तुमच्याकडे तसे पर्याय उपलब्ध होतील की तो फॉर्म तुम्ही एडिट करू शकाल. परंतु जर तुमचा रिजेक्ट नाही झाला फॉर्म तर तुम्ही त्याच्यामध्ये एडिट करू शकत नाही. आणि दुसऱ्या एका ताईंचा मला प्रश्न होता की केस क्लोजरमध्ये तुम्हाला तुमचा लाभार्थी दिसत आहे आणि तिथून तुम्ही त्या लाभार्थ्यांना प्रोफाईल किंवा त्या लाभार्थ्याचा फॉर्म कसा एडिट करू शकता. तर ताई, केस क्लोजर ही हा जो पर्याय आहे याच्यामध्ये तुमच्या पहिल्या खेपेच्या ज्या काही माता आहेत जेवढ्यांचं तुम्ही रजिस्ट्रेशन केलं आहे त्या सर्वांची यादी दिसणार. परंतु तो पर्याय फक्त ज्या काही अडचणीच्या वेळेस ती तुम्हाला फाईल बंद करायची असेल तरच त्या पर्यायांचा तुम्ही वापर करू शकता. मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट देखील केलं होतं की कोणत्या कोणत्या कारणावरून, तर जर मातेचा मृत्यू झाला किंवा ॲबॉर्शन म्हणजे मिस गर्भपात झाला किंवा मृत बालक जन्माला आलं किंवा जन्मलेल्या बालकाचा मृत्यू झाला त्यावेळेस तुम्ही केस ती ती जी केस आहे ती केस क्लोज करू शकता. त्याच्यासाठी फक्त तिथं यादी तुम्हाला दिसणार आहे. ते देखील फक्त पहिल्या खेपेच्या ज्या गरोदर माता तुम्ही भरत आहात त्यांच्यासाठी तिथं उपलब्ध आहे. आणि तिथं जर जाऊन तुम्ही एडिट करण्याचा प्रयत्न केला, चुकून काही झालं तर तुमचे ते लाभार्थ्याची पुढचा जो त्यांना लाभ मिळणार आहे दोन हजाराचा तो मिळणार नाही. त्यामुळे केस क्लोजरमध्ये जाऊन तुम्ही कोणतंही एडिट करण्याचा प्रयत्न करू नका, कारण आपल्याकडे तो फॉर्म एडिट करण्याचे ऑप्शनच उपलब्ध नाही आहेत. मी आता सांगितल्याप्रमाणे पर्यवेक्षका मॅडम ज्या आहेत सुपरवायझर त्यांच्या डॅशबोर्डला तो पर्याय उपलब्ध आहे. तुमच्या झालेल्या काय चुका असतील ते तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता आणि त्यांना बोलल्यानंतर त्या एडिट करू शकता आणि फॉर्म रिजेक्ट झाल्यानंतर देखील तुम्ही त्या चुका दुरुस्त करू शकता. परंतु फॉर्म ॲप्रूव्ह झाला असेल तर मात्र तुम्ही काही करू शकत नाही त्याच्यामध्ये. तर याच्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं की दोन ठिकाणाहून तुम्ही जरी तुमचा बेनिफिशरी आता फेस रेकग्नायझेशन न करता सबमिट झाले असेल तरी या दोन ठिका पर्यायावरून तुम्ही त्या तुमच्या बेनिफिशरीचं हे करू शकता, फेसचं ऑथेंटिकेशन करू शकता. आणि दुसऱ्या एका ताईंची मला कमेंट होती की त्यांचं फेस ऑथेंटिकेशन देखील झालं आहे आणि फॉर्म देखील भरला आहे, परंतु त्यांची जी बेनिफिशरी आहे ती दिसत नाही आणि पोषण ट्रॅकरच्या ड्यू लिस्टमध्ये देखील त्यांची बेनिफिशरी दिसत नाही आहे. तर अशा वेळेस का या बेनिफिशरी कुठे म्हणजे कोणत्या कारणामुळे दिसत नाही ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगते. तर इथं पहा, चेक N P C I mapping status pre register beneficiary हा एक पर्याय आहे आणि खालचा जो पर्याय आहे तो mapping status against Aadhaar deseeded. तर या हे जे दोन पर्याय आहेत हे तुम्ही चेक करा. तुमची जी बेनिफिशरी इकडं तुम्हाला दिसत नाही आहे ती बेनिफिशरी नक्कीच या दोन्हीमधल्या एकामध्ये त्या बेनिफिशरीचं तुम्हाला नाव दिसेल. तर हे कशामुळं होतं, तर ज्या बेनिफिशरी आहेत त्यांचा आधार जर बँकेमध्ये मॅपिंग केलेलं नसेल तर या पर्यायामध्ये त्या तुमच्या बेनिफिशरी जाणार आहेत. आणि आधार सीडिंग जर नसेल तर इथं पहा डी सीडेड म्हणता म्हणत आहे, तर आधार सीडिंग जर त्या मातेचं त्या बँक अकाउंटशी नसेल तर ती तुमची माता या खालील पर्यायामध्ये दिसणार आहे. तर या मातेंचं काय करायचं आहे तुम्हाला, जर तुमचं नाव याच्यामध्ये दिसत आहे आणि भरलेल्या फॉर्ममध्ये दिसत नाही तर त्या लाभार्थ्यांना तुम्हाला सांगायचं आहे की तुम्ही बँकेमध्ये जाऊन आधारचं तुमच्या मॅपिंग करा तुमच्या अकाउंटेड स्टेटसची आणि आधार सीडिंग करून घ्या, तेव्हा तुमची बेनिफिशरी फॉर्म हा चेकिंगसाठी तुमच्या पर्यवेक्षकांना दिसणार आहे आणि तुम्हाला देखील केस क्लोजरमध्ये दिसणार आहे. तर एवढीच माहिती सांगण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.